असं होणार नाही आणि आता असं सांगणं हे सुद्धा घाई गडबडीचं ठरेल. मला खात्री आहे की शेवटी ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेता त्यांनी सुद्धा सभागृहामध्ये काही वर्ष काढलेली आहेत.
अशी आमची माहिती आहे.
आदरणीय सुप्रियाताई या माझ्या नेत्या आहेत, ताई वेगळ्या विचाराच्या नाहीत. किंबहुना काल परवापर्यंत लोकसभेमध्ये सभागृहामध्ये त्यांनी ठणकावून सरकारला या ठिकाणी झाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे आदरणीय सुप्रियाताई या राज्याच्या देशाच्या विरोधी पक्षाच्या सगळ्यात आक्रमक नेते आहेत, आश्वासक चेहरा आहे. तर ताईंचा वेगळा विचार नव्हता, नाही, उद्या सुद्धा नसेल. आज संध्याकाळी मी पुन्हा एकदा सगळे आमच्या पक्षाचे सिनियर्स आहेत त्यांच्यावरची एक बैठक लावली आहे. आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांबरोबर जी चर्चा झाली किंवा आदरणीय पवार साहेबांनी माननीय शशिकांत शिंदे साहेबांना ज्या सूचना दिलेल्या आहेत ह्या सगळ्यांचा वृत्तांत मी त्यांच्यासमोर ठेवणार आहे. आणि मला खात्री आहे की आमच्याकडे असणारा बहुसंख्य ज्येष्ठांचा एकूणच जो आवाज आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
नाही नाही, तुमच्यातलीच काही ज्येष्ठ मंडळी म्हणतात की नाही दोन्ही एकत्र आले पाहिजे, तुम्हाला माहिती आहे, ते मी नाव सांगत नाही आता, पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ही भूमिका जाहीर करताना आम्हाला विश्वासच घेतला नाही.
मुळात मी अशा प्रकारची कुठली गोष्ट नका भूमिका जाहीर केली होती. मी पार्टीचा अध्यक्ष या नात्याने आपल्या युनिटचं काय म्हणणं आहे, Pune शहराचं जे युनिट आहे पुणेकरांचं काय म्हणणं ते मांडलं होतं. त्याच्यामध्ये कुठं इमोशनल ब्लॅकमेल किंवा कुठला इशारा दिला नाही. तर त्या संदर्भामध्ये आजही पवार साहेबांच्या समोर मी हा लेखाजोखा ठेवताना याच्यामध्ये काय केलं तर पार्टीचं हित आहे आणि काय नाही केलं तर नाही का या संदर्भामध्ये आपण व्यवस्थित जागेवर राहू शकतो, या सगळ्या गोष्टी मांडल्या. मला एका गोष्टीचा कायम अभिमान राहिला आहे की आदरणीय पवार साहेबांची आतापर्यंतची राजकीय किंवा सामाजिक कारकीर्द ही पुरोगामी राहिलेली आहे. Pune शहराला नेमकं काय हवं आहे, कार्यकर्त्यांना काय हवं आहे आणि काय नको आहे हे पवार साहेबांना नक्की कळतं.
पण आता विशाल तांबेल सारखे काही मंडळी ज्यांनी जाहीरपणे तुमच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, असे आणखीन काही आहेत, त्यांचं मतपरिवर्तन कसं करणार? का त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला राष्ट्रवादीसोबतच जायचं
असं आहे की जसं बाहेर लोकशाही तसं आमच्या पक्षात पण लोकशाही आहे. त्याच्यामुळं जी काही नावं तुम्ही घेतलीत त्यांचा एका दुसऱ्याचा वेगळा विचार असू शकतो. त्यांचं मत नका विचारात घेणं, त्यांचं समजून घेणं आणि त्या संदर्भात स्पष्टीकरण देणं एवढं माझ्या हातात आहे. आदरणीय पवार साहेबांच्या किंवा आदरणीय सुप्रियाताईंच्या आणि प्रांताध्यक्ष म्हणून आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कोणी जाणार नाही याची मला खात्री.
नाही, असा काही पर्याय भविष्यात निघू शकतो का? तुम्ही मविआ म्हणून राहणार, पण काही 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 लोकांची गरज म्हणून, तिथली स्थानिक गरज म्हणून ते दादांसोबत जाऊ शकतात, तर त्यांना तो पर्याय खुला करून दिला जाईल का?
असं होणार नाही आणि आता असं सांगणं हे सुद्धा घाई गडबडीचं ठरेल. मला खात्री आहे की शेवटी ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेता त्यांनी सुद्धा सभागृहामध्ये काही वर्ष काढलेली आहेत, त्यांचा अनुभव सुद्धा आम्हाला हवा आहे. त्यांना बरोबर घेऊनच आम्ही नका जाऊ. त्यांचं नका मन परिवर्तन, त्यांचं काय मतं आणि मनं ही दोन्ही नका या ठिकाणी आमच्या बरोबर राहतील याची आम्ही नक्की काळजी घेऊ. धन्यवाद.
शिवानी, थांबा दादा, तिथं थांबा दादा.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर ते राजीनामा नाही असा प्रशांत जगतापांनी सांगितलं.
बातमी आपली आपणच केलेली आहे.
आणि त्यानंतर त्यांना शरद पवारांची भेटी नेमकं काय झालं? काय नेमकं?
पवार साहेबांचा कुठलाही विचार.